नमस्कार मित्रांनो, Me Pranay आपल्या यूट्यूब चॅनलच्या छोट्याशा shorts वरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि सर्वात आधी आपल्या सर्वांची माफी मागतो की काल मी बोललो होतो छत्रपती संभाजी महाराजांवरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक छोटासा व्हिडिओ येणार आहे, पण तो व्हिडिओ तात्काळ स्थगित करण्यात आलेला आहे. व्हिडिओ पूर्ण तयार होता, सकाळी साडेचार वाजता फक्त त्याला टाकायचं होतं यूट्यूबवरती, परंतु मनात एक अचानक खंत आली, ती म्हणजे सर्वात आधी इतिहासाची सुरुवात ही स्वराज्याचे सर्वात प्रथम छत्रपती अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू झाली पाहिजे, मगच प्रेक्षकांना इतिहास समजण्यामध्ये सोपा जाईल, म्हणून तो व्हिडिओ मी स्थगित करून टाकला. आणि त्याचसोबत मी त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी तुम्हाला एक पुस्तक, ते म्हणजे श्रीमान योगी रणजित देसाई यांचं, ते फ्रीमध्ये देणार आहे किंवा बक्षीस म्हणून देणार आहे कोणत्या तरी एका प्रेक्षकाला. तर तो आता ते जे पुस्तक आहे ते मी गुढीपाडव्याच्या दिवशी माझं मनोगत या उपक्रमामध्ये निश्चिंतपणे देणार आहे. तर त्यासाठी सर्वात जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओमध्ये सहभाग घ्या आणि त्यासोबत चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे पुस्तक माझ्या पाठीस ठेवलेलं आहे, हे बघा श्रीमान योगी. अक्षरशः महाराजांचं संपूर्ण इतिहास, संपूर्ण कहाणी ही नाट्य स्वरूपात या पुस्तकामध्ये रचण्यात आलेली आहे. तर आपण सर्व शिवभक्तांनी यामध्ये सहभाग घ्याल उद्याच्या व्हिडिओमध्ये माझं मनोगत गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी हे पुस्तक कोणाला तरी एकाला भेट देणार आहे. हे पुस्तक तर नाही देणार, कारण ह्या पुस्तकामध्ये मी माझे काही गोष्टी हायलाइट्स करून ठेवलेल्या आहेत, जसं की भरपूर गोष्टी हायलाइट्स करून ठेवलेल्या आहेत. हे बघा, जसं की काही गोष्टी अशा मी हायलाइट्स करून ठेवलेल्या आहेत, जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते. तर मी पण महाराजांवरती अभ्यास करत आहे, शिकत आहे, परंतु नवीन एक पुस्तक रणजित देसाई यांचं नवीन पुस्तक मी तुम्हाला श्रीमान योगी हे नक्की देईल, निश्चिंत देईल. तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी माझं मनोगत या उपक्रमाच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की या, जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये भाग घ्या. आणि पुन्हा एकदा मी माफी मागतोय जो महाराजांचा व्हिडिओ नाही येऊ शकला, त्याच्या मागेच कारण आहे आणि खूप गोड कारण आहे, ते म्हणजे इतिहासाची सुरुवात ही सर्वात प्रथम छत्रपतींपासून अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालू झाली पाहिजे. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.